जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे का, एकतर तुम्हाला मी फॉर्मची अपडेट सांगणार आहे, आतापर्यंत किती ठिकाणी किती फॉर्म आलेत आणि सर्वात जास्त वाट तुम्ही फॉर्मची अपडेटचीच बघतात, मला पण माहिती आहे. त्याबरोबर मित्रांनो, जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा आहे किंवा बरोबर आहे ते पण सांगणार आहे. मेरिट कितीपर्यंत लागू शकते त्या गोष्टीवरती देखील आपण चर्चा करणार आहे. महत्वाचे 3 पार्ट मी या ठिकाणी घेऊन आलोय, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली गोष्ट, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलायत ना तो निर्णय बरोबर आहे किंवा चुकीचा आहे असं सतत तुमच्या मनाला वाटत असणार. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जो तुम्ही निर्णय घेतलाय ना तो योग्य सिद्ध करण्याची क्षमता ही तुमच्यात असायला पाहिजे. ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर पोलीस भरतीला तुम्ही कुठं फॉर्म भरलात हे मॅटरच करत नाहीये, कारण एका जागेसाठी 10 लोकांना पेपरासाठी निवडायचंच आहे, ते कशा पण पद्धतीने निवडतील. जिथं फॉर्म कमी आले तिथं सुद्धा मेरिट जास्त लागू शकते, जिथं फॉर्म जास्त आले तिथं सुद्धा मेरिट लागू शकते. मेरिटचा काहीच भरोसा नाहीये. तुम्हाला तुमचा बेस्ट परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न करायचा आहे. एका जागेसाठी 10 लोकांची निवड होणार आहे आणि त्यानंतर तुमची लेखी परीक्षा असणार आहे. फायनल रिझल्ट जो आहे तो तर 10 लोकांमध्येच होणार आहे, जे आहे ते म्हणजे फॉर्म किती आले हे मॅटर बिलकुल करत नाही. फक्त फॉर्म जिथं तुम्ही टाकलाय तो तुमचा योग्य निर्णय आहे, तो योग्य निर्णय तुम्हाला सिद्ध करायचा आहे. बाकी टेन्शन बिलकुल घेऊ नका, टेन्शन बिलकुल घेऊ नका. आणि सोबत एक गोष्ट महत्वाची सांगणार मित्रांनो, फॉर्म भरला नसेल तर भरून टाका, कारण फॉर्मची मुदत वाढेल गॅरंटी नाही, भरोसा नाही. मी माझ्या प्रत्येक वाक्यांमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगत असतो की भरोसा नाही. आता फक्त उद्याचा आणि परवाचा 2च दिवस शिल्लक आहेत, बघा तुम्हाला काय योग्य वाटते ते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय मी, फॉर्मची संख्या. आता फॉर्मची संख्या आपल्याला सतत वाटते की फॉर्मची संख्या कुठं जास्त आली असेल, काय आली जास्त आली असेल, त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. पहिली गोष्ट, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फॉर्मची संख्या जर आपण बघितली तर कमी प्रमाण आहे. काय फॉर्मची संख्यांचे कमी प्रमाण आहे. रिझन, आधार कार्ड लिंक. कितीही हातपाय तोडा जोडा काही करा, तुम्हाला एकच फॉर्म भरता येणार आहे एका पदासाठी. मागच्या वर्षी सुद्धा काही मुलांनी डबल टिबल 4 4 5 10 फॉर्म भरलेत असो, पण या वर्षी तुम्हाला काही करा तुम्ही, तुम्हाला एका पदासाठी एकच ठिकाणी फॉर्म भरता येत आहे आणि त्यामुळे फॉर्मची संख्या देखील कमी आहे. फॉर्मची संख्या कमी आहे आणि मेरिट सुद्धा बरोबर लागेल. बरोबर लागेल म्हणजे मागच्या वर्षापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तरी ग्राउंडची मेरिट कमी लागेल आणि फायनलची मेरिट सुद्धा कमी लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो वर्ष आहे ना 2025, तुमच्यासाठी जबरदस्त लकी वर्ष ठरणार आहे. फक्त मेहनत करत राहा आणि जो विद्यार्थी मेहनत करत आलेला आहे त्याला 100% यावर्षी यश मिळणार आहे. आता महत्वाच्या विषयावरती चर्चा करूया, फॉर्मची संख्या. आता बघा, सीपी मुंबईला जवळपास 1,69,500 अधिक फॉर्म आज दुपारी 3 वाजेपर्यंत आलेले आहेत. म्हणजे जर आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर ही संख्या 2 लाखाच्या आसपास पोहोचलेली असणार.
आणखी 2 दिवसांमध्ये हीच संख्या 2.25 म्हणजे 2.5 लाखापर्यंत मुंबईची पोहोचलेली असणार. एवढी फॉर्म मुंबईला येऊ शकतात, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पण 2 लाखाचा आकडा लवकरच मुंबईचा पार होणार आहे. मी 4-5 वाजता एकदा मेसेज केला त्यावेळेस मला 1,80,000चा ऍव्हरेज चालू होता, म्हणजे पकडून चला की 2 लाख आतापर्यंत पार झालेला असणार. मुंबई रेल्वे या ठिकाणी सुद्धा 14,144 जागा फॉर्म आलेले आहेत. आता हे सुद्धा आकडे पार होऊन 20,000च्या आसपास पोहोचू शकतात 2 दिवसांमध्ये. उद्यापर्यंत 20,000 पर्यंत जाऊ शकतात. आणि फायनल जे आपण बघतोय तर 30,000च्या आसपास फॉर्म मुंबई रेल्वेला सुद्धा येऊ शकतात. ठीक आहे. मुंबई कारागृह 77,402 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये बदल होऊन 1 लाख ते 1.5 लाख, 1 ते 1.5 लाखापर्यंत मुंबई कारागृहाचा देखील फॉर्म जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढचा आहे नागपूर कारागृह, 49,921 फॉर्म आतापर्यंत आलेला आहे आणि नागपूर सुद्धा 1 लाखाच्या आसपास आकडा पार करू शकतो. नागपूर सुद्धा 1 लाखाच्या आसपास पार करू शकतो, कारण कारागृहाच्या 4च ठिकाणी फॉर्म आहेत. एक मुंबईला आहे, नागपूरला आहे, पुण्याला आहे आणि नाशिकला आहे, त्यामुळे या टक्के वाढणार. सीपी मीरा भाईंदरचा जर आपण विचार केला तर 24,205 फॉर्म आतापर्यंत सीपी मीरा भाईंदर या ठिकाणी आलेले आहेत. याच्यामध्ये आणखी बदल होऊन आज रात्रीपर्यंत 30,000 पर्यंत जाऊ शकतात. आणि जर पूर्ण टोटल फॉर्मची संख्या बघितली तर 40,000 पर्यंत सुद्धा मीरा भाईंदर यावर्षी गाठू शकते. त्याच्यानंतर सीपी नागपूर जर आपण बघितलं तर या ठिकाणी 21,033 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत 21 ते 22 ते 23,000 पर्यंत जाऊ शकतात, म्हणजे 25,000च्या आसपास पकडून चला. आणि टोटल फॉर्म जर या ठिकाणी बघितला आपण तर 30 ते 35,000 पर्यंत फॉर्म नागपूर सिटीला सुद्धा जाऊ शकतात. त्याच्यानंतर SP वर्धाचा जर बघितलं आपण 4,600 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. जास्तीत जास्त रात्रीपर्यंत 5,000चा आकडा पार होऊ शकतो आणि फायनल जे आहे ते जास्तीत जास्त जास्तीत जास्त 10,000 पर्यंत सीपी वर्धा या ठिकाणी फॉर्म जाऊ शकतात. ठीक आहे, चला आता पुढचं बघूया. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं SP Bhandara या ठिकाणी सुद्धा 3000 प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. तर SP Bhandara या ठिकाणी सुद्धा 3000 प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत आणि याच्यामध्ये वाढ होऊन संध्याकाळपर्यंत 3500 पर्यंत जाऊ शकतात किंवा 4000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतात. टोटल फॉर्म जर आपण SP भंडाराचा विचार केला तर 5 ते 8000 पर्यंत फॉर्म SP Bhandara या ठिकाणी जाऊ शकतात. तर SP Amravati जर आपण बघितलं तर 12,047 फॉर्म दुपारपर्यंत आलेले आहेत.
आज दुपारपर्यंत आलेले आहेत आणि यांच्यामध्ये जास्तीत जास्त आणखी संध्याकाळपर्यंत वाढ होऊन 15,000 पर्यंत फॉर्म जाऊ शकतात. आणि ऑल जर विचार केला टोटल तर 20 ते 25,000 पर्यंत टोटल फॉर्म अमरावतीला जाऊ शकतात. SP धाराशिवचा जर आपण चालकचा विचार केला तर आतापर्यंत फॉर्मची संख्या 6,347 आहे. याच्यामध्ये वाढ होऊन 10,000 पर्यंत फॉर्मची संख्या जाऊ शकतात येत्या 2 दिवसांमध्ये. जर SP Dharashiv चालक जर आपण बघितलं तर 3276 फक्त फॉर्म आलेले आहेत. आणखी याच्यामध्ये वाढ होऊन जास्तीत जास्त 3,500 पर्यंत फॉर्म येऊ शकतात. आणि जर टोटल 2 दिवसाची कॅल्क्युलेशन केलं तर 5,000 ते 6,000 पर्यंत फॉर्म देखील SP Washim चालकला जाऊ शकतात. त्याच्यानंतर SRPF 15 group क्रमांक 15 जर बघितलं आपण 2,336 फॉर्म आतापर्यंत आलेले आहे. याच्यामध्ये वाढ होऊन जास्तीत जास्त 2,500 पर्यंत जाऊ शकतात. आणि टोटल जर बघितलं आपण तर 5 ते 7,000 पर्यंत या ठिकाणी फॉर्म जाऊ शकतात. SRPF 20 जर आपण बघितलं आतापर्यंत 42,321 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यामध्ये वाढ होऊन जास्तीत जास्त 43,000 पर्यंत आज संध्याकाळपर्यंत जाऊ शकतात. आणि टोटल जर बघितलं आपण तर 50 ते 55,000 पर्यंत या ठिकाणी सुद्धा फॉर्म वाढू शकतात. SP Pune बँड्समनचं जर बघितलं आपण तर 2,196 फॉर्म आलेले आहेत. यामध्ये वाढून जास्तीत जास्त 2200 पर्यंत फॉर्म होऊ शकतात. आणि टोटल जर फॉर्म बघितले आपण 3 ते 4,000 पर्यंत फॉर्म या ठिकाणी CP Pune बँड्समनला जाऊ शकतात. ठीक आहे, चला अजून महत्वाचं पुढचं एक बघून घेऊया. ओके, चला तर हे बघूया. आता बघा यवतमाळ जिल्हा पोलीस अर्ज संख्या आहेत 5,752. जास्तीत जास्त संध्याकाळपर्यंत 6,000 पर्यंत आकडे जाऊ शकतात आणि टोटल 10,000च्या आसपास यवतमाळ पोलीसला अर्ज जाऊ शकतात टोटल. त्याच्यानंतर SRPF Gondia या ठिकाणी अर्जांची संख्या 24,427 झालेली आहे. याच्यामध्ये वाढ होऊन जास्तीत जास्त अजून 35 ते 40,000 पर्यंत टोटल फॉर्म जाऊ शकतात. नाशिक कारागृह आतापर्यंत 28,156 फॉर्म आलेले आहेत. याच्यामध्ये वाढ होऊन 35,000 पर्यंत ऑल इन व्हील म्हणजे 2 दिवसामध्ये 35 ते 40,000 पर्यंत जाऊ शकतात. नवी मुंबई चालकला 17,652 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यामध्ये वाढ होऊन 20,000 पर्यंत आज जाऊ शकतात. आणि टोटल जर आपण विचार केला तर या ठिकाणी सुद्धा 30,000 पर्यंत फॉर्म जाऊ शकतात. मित्रांनो, ही फॉर्मची अपडेट आहे, जस्ट अपडेट आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये आकडे थोडे इकडे तिकडे जाणार आहे, असं नाही की सर परफेक्ट आहेत सगळे, थोडेफार जाणार आहेत. जी माझ्यापर्यंत इन्फॉर्मेशन आली आहे ती मी तुम्हाला एक माहितीसाठी फक्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope video आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. लवकरच 1 तारखेपासून आपण ऑनलाईन क्लास ते पण फ्रीमध्ये अवेलेबल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद.